आणि गावामधले किती लोक दारू पित आहे? 90% दारू पित आहे. कामाला जात मुलं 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 पण दारू पित आहे, शाळेत जात म्हणजे बघा, या गावामध्ये 90% लोक दारू पित आहे, शाळकरी विद्यार्थी पण दारू पित आहे, शाळेत जात नाही आहे.
नाही. नाही.
आणि या गावामध्ये 80% ही वस्ती ही आदिवासी आहे आणि ते आदिवासी बांधव त्रस्त झाले. या रणरागिणी स्वतःचा संसार आणि स्वतःच्या मुलांचं भविष्य वाचवण्यासाठी राज्य उत्पादन शुल्क नाशिक या कार्यालयावर त्यांनी धडक मोर्चा आणला आहे. आणि तो कशासाठी? कारण हे दारूची बेकायदेशीर दुकानं थांबवणं काम कोणाचं आहे? हे ह्याच विभागाचं आहे. मग आता गेली कधीपासून हे दुकानं चालू आहे? किती वर्ष झाले?
10-12 वर्षापासून चालू आहे.
हा, मग आता आम्ही तेच अधिकाऱ्यांना विचारणार आहे, एवढे दिवस दुकानं चालू आहे, मग हे काय करत होते? हां, काय करायचं आहे? दारू बंद झालीच पाहिजे. आहे साहेब, बोला
तुमचे 4-5 प्रतिनिधीमध्ये बोलू.
नाही इकडे बोलवा ना त्यांना, बोलवा ना इकडे. आम्ही कशाला एवढं 4-5 जणांनी जायचं, त्यांना बोलवा इकडे, अधिकाऱ्यांना बोलवा इकडे. दे निवेदन कुठे? हा नाही, द्या इकडे निवेदन. हां, SP हां, ते येतील ना इकडे, त्यांना बोलवा इकडे. नाही नाही, त्यांना येऊ द्या ना इकडे. एकतर तुमच्या कार्यालयाचंच काम आहे हे दारू बंद करणं. 10 दुकानं 10 वर्ष झाले सुरू आहे. आपलं कार्यालय काय करतंय? आपलं कार्यालय काय करतंय? म्हणजे महिला स्वतः त्या वैतागून आल्या आज इथं, आणि तरी तुम्ही निवेदन घ्यायला बाहेर येऊ शकत नाही. नाही नाही, त्यांना इकडे बोलवा. ते 4-5 जण जाऊन काय निवेदन देणार? त्यांना बोलवा इकडं. आणि नसेल घ्यायचं तर सांगा, मग आम्ही आमच्या पद्धतीने करतोय. म्हणजे एकतर यांचंच काम आहे हे दारूचे दुकानं, बोगस दारूचे दुकानं. उलट हे काय करताय, शासनाचा महसूल सुद्धा चुकवताय. म्हणजे बेकायदेशीर दारूचे दुकानं आहे, ते गावठी तिथं दारू तयार केली जाते, विकली जाते. हे इथं या महिला प्रत्येकीच्या घरामध्ये जर एक एक दोन दोन तीन तीन जण दारुडे वैतागल्या त्या, यांनी निंदायला खुरपायला जायचं, 4 रुपये कमवायचे, त्यांनी हिसकून घेऊन दारू प्यायची. म्हणजे मुलांचं शिक्षण नाही, नवऱ्या नोकऱ्या करत नाही, म्हणजे यांनी काय करायचं? आणि ही जबाबदारी कोणाची आहे? राज्य उत्पादन शुल्क विभागाची जबाबदारी आहे. आणि ते म्हणता निवेदन द्यायला 4 जण यामध्ये काही नाही जाणार. इथंच इथंच घ्या, खाली बसून घ्या, बसा खाली, चला. नाही भाऊ बस, बसा खाली, जाऊ दे जाऊ दे, हे बस भाऊ खाली. दारू बंद, दारू बंद. दारू दुकानदारांचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. दारू दुकानदारांचं करायचं काय? दारू दुकानदारांचं करायचं काय? दारू दुकानदारांचं करायचं काय? तर जर आपल्या कार्यालयाने जर काम केलं असतं प्रामाणिक आणि ते दुकानं जर बंद झाले असते. हे कधीपासून दुकानं चालू आहे? किती किती वर्ष झाले?
हां, म्हणजे मग दुकानं बंद होत नाही आणि बेकायदेशीर दुकान आहे, उलट ही आपल्या कार्यालयाची जबाबदारी. या नाही तर
तुम्ही दरवेळी या, तुम्हाला काय वेगळं
हां, नाही पण या नाही तर या ना.
काय तुम्हाला बघू द्या नेमका विषय.
दिंडोरी तालुक्यामध्ये वणी खुर्द गाव आहे, 10 बेकायदेशीर दारूचे दुकान आहे, अख्खं गाव दारुडे, 90% लोक दारू पिऊ राहिले, शाळकरी मुलंसुद्धा दारू पित आहे. ह्या रणरागिणी शेवटी वैतागल्या, आता रस्त्यावर आल्या. उलट आपल्या विभागाकडनं प्रामाणिक काम होत नाही, नाहीतर हे दुकानं बंद करणं आपल्या विभागाचं काम आहे, करायला पाहिजे.
दुकान आहेत म्हणजे तिथे आमचं एक लिगल एकच दुकान आहे, तेच म्हणतोय.
हां, नाही पण बेकायदेशीर 10 चालू आहे
कसं विकतात ते म्हणजे
ना, सांगा. या उभ्या राहा, काय कसं विकतात या, उभ्या राहा, उभ्या राहा, उभ्या राहा, उभ्या राहा ना. नाही महिलांकडून लवकर कळेल. उभे राहा, उभे राहा, उभे राहा.
एकाच बोलू द्या मला, बोलू द्या ना काय म्हणतात ते सगळे बोलू.
हां, ऐका ना, 10 ग्रामसभेमध्ये ठराव घेतलाय, या महिलांनीच सांगितलं 10 कोण लोक दारू विकतात गावात, विकतात, त्यांच्या घरीच विकताय ते. शाळकरी मुलं सुद्धा पिता, ही शोकांतिका आहे.
देशी दारू आहे का हातभट्टी आहे? देशी दारू आहे.
देशी दारू, हातभट्टी देशी दारू.
एकच बोल असं चालणार नाही ना.
हां सांगा, देशी दारू आहे का कोय? देशी दारू आहे, हातभट्टीची दारू, गावठी दारू.
गाड्याच येते, गाड्या येते, गाड्या माल येतो बाहेर, माल येतो
गाड्या येतात बाहेरून दारू घेऊन.
आम्हाला कळू द्या ना
बाहेर,
हां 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 सांगा का?
बरोबर तुमचं म्हणणं तुमचं. एकच जण कोणतरी बोला.
माल बाहेरून येतो आमच्या गावात.
कोण कोण विकतं, कसं विकतं?
कशी विकतात म्हणजे असे आम्ही जाऊन येऊ मग बोक्सेचे बोक्से ओपिते, त्याला काय करायचं आम्ही?
बॉक्स घेऊन विकता.
बरं, आता आम्ही
लांडे लांडे शाळेतले पोरं गांजे दारू पिते आमच्या इकडे, आम्ही वैतागून राहिलो.
तसं बघितलं सर, प्रत्येक घरामध्ये दारू विकता.
हा, प्रत्येक घरामध्ये
आज लहान लहान मुलं शाळेत जात नाही, सर्व लहान लहान मुलं दारू पितात.
आता समजा आम्ही तिकडे आलो तुमच्या कारवाई करायला, तुम्ही आम्हाला दाखवणार माणसं कोण आहेत?
हां हो हो, लगेच दाखव ना,
चालेल ना.
पण आम्हाला न्याय पाहिजे, आमची दारू बंद झाली पाहिजे
लगेच. हो
हा, आमच्या गावामध्ये दारू
गावामध्ये.
आम्ही तुमच्याकडे आमची टीम पाठवतो, तुम्ही त्यांना दाखवा, तुम्ही नंबर द्या आम्हाला.
हो, चालेल. सगळे का त्याच्यामध्ये सगळं दिलं तुम्हाला, नावं दिले, सगळे दिले, आणि गावातल्या महिला आहे या सगळ्या तुमच्याबरोबर येतील, त्या दुकानावर येतील डायरेक्ट.
चालेल चालेल.
आम्ही स्वतः येतो.
तर माझी तुम्हाला एक विनंती आहे, कारण ऐका ना, शाळकरी मुलं 10वी 12वी 8वी 9वी 10वी शाळेत न जाता दारू पित आहे.
आमचं तेच म्हणणं आहे, आम्ही इलिगल दारू चालू देत नाही, आम्हाला पण तेच आहे ना, इलिगल
हां, उलट तुम्हाला उलट शासनाचा महसूल चुकतोय ना उलट.
आम्हाला तेच पाहिजे, आम्ही इलिगल चालू देत नाही कोणतं.
हां, उलट त्यांचं हो ना, मग त्यांच्या उलट कारवाई करा, माझी तुम्हाला विनंती आहे.
आम्ही तुमच्याकडे उद्या पाठवू, तुम्ही आमचे कॉन्टॅक्ट द्या यांचे, आपण करून घेऊ कारवाई लगेच.
हां, तुम्हाला चालेल. यांचं सरपंच यांचे कॉन्टॅक्ट द्यावर गावातले अजून कोण?
कोण कोण आहे?
आता याच्या पुढे असं आलो, याच्या दुसऱ्या टायमाला आम्ही कपडे काढूनच येणार आहे.
नाही नाही नाही, आता ते रेड करताय, त्यांनी आश्वासन दिले, ऐका जाऊ द्या, त्यांनी आता दखल घेतली. पण साहेब ऐका ना, खरं तर ही एवढी वेळ सुद्धा यायला नको होती. हां, आहे नंबर, ही वेळच यायला नको होती आज. म्हणजे बघा ना, या महिला वैतागल्या.
त्या एरियातले भरपूर लोक आमच्याकडे आलेले आहेत, आम्ही तुमच्याकडे कारवाई पण केल्या, तुमच्याकडे पण असं असं चालू एरिया दूर असतो आहे का नाही, आम्ही तिकडे नक्की येणार, कारवाई करणार, आणि त्याच्यानंतर पण चालू राहिलं तर पुन्हा आम्ही तिकडे पाठवणार, सगळ्यांना कारवाई करणार.
हां, नाही त्या गावामध्ये जवळजवळ 10
ठीक आहे.
त्यांच्यावर ऐका ना, कडक ऐका ना, म्हणजे बाहेरून लोक येतात, म्हणजे तो सुद्धा एक त्रास. म्हणजे महिलांच्या छेडछाडीचं प्रमाण वाढलं, विद्यार्थ्यांचं शाळेचं नुकसान झालं.
हे आता आणि हे ठीक आहे, आम्ही यांना कॉन्टॅक्ट करू.
हां हा, तुम्ही यांना जरी कॉन्टॅक्ट केलं तरी महिला आहे बघा, जेव्हा यांचं पथक येईल उद्या, तुम्ही सगळ्यांनी हजर राहायचं आणि घरोघर जाऊन दाखवायचं कोण दारू विकतंय ते. साहेबांनी आपल्या निवेदनाची दखल घेतली. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, जय जवान, जय जवान.